खिद्रापूर तालुका शिरोळ येथील कोपेश्वर मंदिरासमोर करण्यात आलेली अतिक्रमणं ग्रामपंचायत प्रशासन हटवत नसल्याच्या निषेधार्थ चक्क एका ग्रामस्थांनी आपल्या घरातील आणि दुकानाचं साहित्य भर रस्त्यावर मांडून रस्ताच अडवत व्यवसाय सुरू केलाय. ग्रामपंचायतीकडे वारंवार तक्रारी करूनही ग्रामपंचायतीने पंधरा दिवसाच्या नोटिसाचं नाट्य करत अतिक्रमणाला बळ दिल्याचा आरोप ग्रामस्थ गणेश पाखरे यांनी केला. दरम्यान प्राचीन पर्यटन स्थळ असलेल्या कोपेश्वर मंदिराकडे जाणारा रस्ताच अडवल्यानं भाविकांची गैरसोय झाली आहे. कोपेश्वर मंदिरासमोर मागील चार महिन्यांपासून अनेक हातगाड्या आणि खोक्यांचं अतिक्रमण झाल्यानं मंदिराचा परिसर भकास झालाय. पर्यटक आणि ग्रामस्थांनी याबाबत तक्रार केल्यानंतर ग्रामपंचायतीने पंधरा दिवसांच्या नोटीस देऊन कागदी घोडे नाचवण्याचा आरोप आता ग्रामस्थातून होऊ लागलाय. गणेश पाखरे यांनी घरासमोरील आणि मंदिरासमोरील अतिक्रमणं काढावीत यासाठी ग्रामपंचायतीला वारंवार कळवलं तरीही अतिक्रमणे काढत नसल्यानं आज चक्क पाखरे यांनी आपल्या दुकानाचं साहित्य आणि प्रापंचिक साहित्य भर रस्त्यावरच ठेवून व्यवसाय सुरू केला. परगावाहून येणाऱ्या पर्यटकांना हा मोठा अडथळा ठरतोय. या प्रकारामुळे अतिक्रमणाचा विषय पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. अतिक्रमण हटवणार की याला ग्रामपंचायत प्रशासन बळ देणार असा सवाल आता ग्रामस्थातून उपस्थित केला जातोय. दरम्यान याबाबत ग्रामसेवक रवींद्र बैरागी, सरपंच सारिका कदम यांच्याशी संपर्क साधला असता संपर्क होऊ शकला नाही.